नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगणार आहे. ती आनंदाची गोष्ट म्हणजे अक्षर आनंद बालवाचन साहित्य संमेलन 2 हा परभणी जिल्हा येथे संपन्न होणार आहे. त्याची तारीख आहे 23 जुलै 2025. आणि मला माहिती आहे तुम्ही ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला फार आनंद होत आहे आणि तुमच्या या आनंदामध्ये मी आणखी एक भर घालू इच्छिते, ती म्हणजे त्या संमेलनाचं अध्यक्षस्थान आपल्या शाळेला मिळालं आहे. तो अध्यक्षस्थान कल्याणी आडे ह्या विद्यार्थिनीला मिळाला आहे. ही माझीच मैत्रीण आणि मी तिचा इथे सत्कार करणार आहे. मी तिला विनंती करते की तिने हा सत्कार स्वीकारावा.
नमस्कार, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग 7वी शिकते. अक्षरानंद बालवाचन साहित्य संमेलन दुसरे यामध्ये जे साहित्य संमेलनामध्ये माझी मैत्रीण कल्याणी त्या त्या साहित्य संमेलनाची अध्यक्ष झाली म्हणून मी त्याचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, माझे नाव प्रिया शिवराज माने. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा शिक्षण मंत्री या नात्याने मी कल्याणीचं खूप खूप अभिनंदन करतो की तिनं साहित्य संमेलनामध्ये अध्यक्षपद मिळवलं. ही आमच्या शाळेची खूप अभिमानाची गोष्ट आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग 7वी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री म्हणून कल्याणीचे फार फार अभिनंदन करते. मित्रांनो, आपल्या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणजेच कल्याणी आडे हिला जिल्हास्तरीय साहित्य संमेलनामध्ये अध्यक्षपद मिळालं आहे म्हणून मी त्याचे फार अभिनंदन करते.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग 7वी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी
शाळेची परिपाठ
मी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने मी कल्याणीचे हार्दिक हार्दिक स्वागत करते.